कुंभारपेठचा किल्ला पाहण्यासाठी आलेलो आहे आता आपण. कुंबारपेट गाव, तालुका शहापूर व जिल्हा यादगीर व राज्य कर्नाटका. तर अ, अख्खा आपला कुंभारपेठचा जो किल्ला आहे तो भुईकोट सुद्धा आहे व गिरिदुर्ग सुद्धा आहे. तिथे मागं गिरिदुर्ग पाहतो तो हा भुईकोट आहे.
हा मुख्य दरवाजा आणि ह्या दरवाजावर आपणाला वेगवेगळी शिल्पाशी पाहायला भेटतात. पाठीमागच्या बाजूला सुद्धा या ठिकाणी हा दरवाजा आहे. जबरदस्त किल्ला आहे. कुंभारपेठच्या किल्ल्यामध्ये आपणाला असं पाहायला भेटतं. इथं हे मंदिर इथं आत जाण्यासाठी, ते आपण नंतर जाऊ. ही लांबपर्यंत असलेली तटबंदी आहे. आपण पूर्ण जो पाठीमागं बुरुज तो पाहण्यासाठी जाणार आहे. गिरिदुर्ग प्रकारातील किल्ल्यासाठी आपणाला ह्या अशा रस्त्याने वर यायचं आहे. लक्ष्मी देवी मंदिर बोलायचं तिथं. हा बुरुज देवीचं मंदिर आहे इथं टॉपला. हे बघा असं इथं मंदिर आहे. किल्ल्याचा जर भाग पाहिला तर पाठीमागं आपणाला असा बुरुज पाहायला भेटतो. कोटा बोलतात याला, गुढी कोटा. खूप मोठा हा बुरुज आहे. दोन्ही प्रकारात किल्ला असल्यामुळे आपणाला सुंदर पाहायला भेटतो भुईकोट गिरिदुर्ग. समोरच्या त्या टेकडीवर सुद्धा एक बुरुज आहे, तोही पाहता येतो आपणाला. आणि हा असा बुरुजाचा संपूर्ण भाग आणि खाली जो आहे तो भुईकोट, भुईकोट किल्ला खाली पाहायला भेटतो.
हे बघ, त्या ठिकाणी भुईकोट मधील किल्ला आहे आणि हा गिरिदुर्ग. तसेच समोरच्या डोंगरावर सुद्धा एक आपणाला तिथं पाहायला भेटतो. ही अशी तटबंदी सुद्धा आहे. भरपूर लांब ही तटबंदी पसरलेली आहे. हे गाव खाली आजूबाजूचा परिसर शोरपूरपासून साधारण तीन किलोमीटर लांब आहे, जास्त नाही, लगेच पोहोचून जातो. आणि वागणगिरी या किल्ल्यापासून आठ किलोमीटर अगोदर आणि तालुका आहे तो शहापूर, शहापूर तालुक्यात असणारा हा किल्ला आहे. खूप सुंदर व्ह्यू आहे इथून. त्या ठिकाणी लाईनीनं बुरुज आहेत. गावकरी असे सांगतात की तीन किलोमीटर लांबपर्यंत त्याचे बुरुज आहेत. महत्त्वाचं जी वास्तू आहे ती खालीच आहे त्या ठिकाणी. त्या ठिकाणी ते सर्व बुरुज वगैरे आहेत. समोरच्या बाजूसुद्धा आपणाला किल्ल्यागत पाहायला भेटते. हा महत्त्वपूर्ण बुरुज आहे. बघा, खाली पाहिलं तर हा वागणगिरी शोरपूरला गेलेला रस्ता आहे. देवीचं मंदिर असल्यामुळे माणसांची ते ये जा असते. ही तटबंदीची बाजू, आपण त्या बुरुजावर तिथं जाऊ शकतो. तो महत्त्वाचा बुरुज आहे. समोरच्या टेकडीवर पाहिलं तर आपणाला ते एक बुरुज आहे. खालीसुद्धा आपणाला तटबंदी पाहायला भेटते, बुरुज पाहायला भेटतात. आणि पुढं आल्यानंतर गावातील ह्या किल्ल्याच्या मुख्य वास्तू, या ठिकाणी मुख्य वास्तू आहेत ह्या. आता हा किल्ला आपण आता हा किल्ला आपण आता पूर्ण पाहत आहे. असं वास्तू आहे सर्व. छोटे खाणी असल्यामुळे लगेच किल्ला होऊन जातो. किल्ला चांगला आहे. त्या ठिकाणी जायचं असेल तर एक तासाची वेळ आपल्या हातात पाहिजेत व बाकी हा भाग आहे तो लगेच होऊन जातो. संपूर्ण संपूर्ण किल्ला पाहण्यासाठी अर्धा ते पाऊण तासाची वेळ पुरेशी होऊन जाईल.
वर पाहिलं तर इथं एक नागगळ आहे, नागगळ आणि हे देवीचं मंदिर. हा किल्ला पाहण्यासाठी आल्यानंतर ही वास्तू जरूर पहा. हे हा बुरुजाचा भाग, पूर्वी बुरुज मोठा असणार, परंतु सध्या अवशेष कमी राहिले त्याचे. चला किल्ला पाहून आपण आता खाली जे भुईकोटमधले जे अवशेष आहेत ते पाहून घेऊ. या अशा रस्त्याने आपण वर येतो. ती पा खालपासून येण्यासाठी पाच मिनिटाची वेळ पुरेशी होऊन जाते. हे एक मंदिर आहे इथं, असं हे वास्तू आहे आणि या बाजूला असं आहे. या ठिकाणावरून वर जाऊ शकतो आपण. परिसर पाहू शकतो. बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या. समोरचा किल्ल्याचाच भाग असावा मातीचा, पूर्ण लांबपर्यंत पसरलेली. सध्या वेगळा केलेला आहे, परंतु तो किल्ल्याचाच भाग आहे. आपण हे जाऊन वर पाहिलं, सुंदर आहे ते सुद्धा. कुंभारपेठच्या किल्ल्यावर आपण आता आलो आहे. कुंबारपेट किल्ला हा पाहू शकतोय. कुंबारपेट किल्ला, गाव कुंबारपेट, तालुका शहापूर आणि जिल्हा यादगीरमधील असणारा हा भुईकोट व गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला आहे. किल्ले कुंबारपेट. आणि समोरच्या बाजूसुद्धा लांबवर पसरलेली तटबंदी पाहायला भेटते व ही एक बुरुजाची बाजू आहे. अखंड लांबपर्यंत मागं पसरलेली तटबंदी आहे. किल्ला पाहण्यासाठी आपणाला अर्धा ते पाऊण तासाची वेळ पुरेशी होऊन जाते. या ठिकाणी नक्षीकाम खूप मोठ्या प्रमाणात केलेले पाहायला भेटते आपल्याला. इथे एक आपल्याला अशी बारव पाहायला भेटते प्राचीन किल्ल्याच्या समोरच एक, एक मंदिर आहे.